शिला कळस नगरीचे विद्यमान ग्राफकाचे सदस्य कारभारी पाटील आपलंही हे सहर्ष स्वागत सर्वांना विनंती मित्र परिवार काही तुमचं आमचं सर्वांना माहिती आहे एका सर्वांनी समोर बसून घे जाण्याखाली कुणीही थांबू नका सर्वांनी समोर या ज्यांच्या जाण्यावर ज्यांच्या जाण्यावर प्रेम आहे ते जागा सर्व पुढे या चला सन्माननीय व्यासपीठ आज येथे आपण विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार प्रवीण भाईराव माने यांच्या प्रचारात इतर सभा घेतलेली आहे आयोजन घेण्याचा मागचा उद्देश असा आहे की आपण तरुण चेहरा दिलेला आहे हा जनतेकून चेहरा निवडलेला आहे व हा भविष्यात तरुण पिढीला योगदान ठरणार आहे एकूण